नागपूर दगडफेक प्रकरणी श्रीकांत शिंदे यांचे नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन. नागपूरमध्ये दोन गटात झालेल्या दगडफेकीच्या घटनेनंतर खासदार श्रीकांत शिंदे यांनी शांततेचे आवाहन केले. जे कोणी दंगल भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. आज महाराष्ट्रात 2.5 वर्षात एकही दंगल नाही. सरकार चांगलं काम करतंय, शासकीय योजना लोकांपर्यंत घेऊन जातंय. काही लोकांना ते बघवत नाही. त्यांना देखील आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये शांती नांदू द्या, कुठे गालबोट लागेल असं वक्तव्य करू नका. ही माहिती श्रीकांत शिंदे खासदार यांच्याकडून प्राप्त.
डोंबिवलीकरासाठी, कल्याणकरासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे, दिवस आहे. आज शिवजयंती निमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण जे आहे आज डोंबिवलीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये झालेलं आहे. हा चौक जो आहे तो अगोदर घारडा केमिकलच्या नावाने ओळखला जायचा. त्याची ओळख पुसून या चौकाला नवीन ओळख म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक हे आजपासून देण्यात आलेलं आहे. डोंबिवलीच्या प्रवेशद्वारावरती हा पुतळा आज उभा राहिलेला आहे आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा फक्त पुतळा नाही, हा प्रत्येकाला आणि प्रत्येक युवा पिढीला प्रेरणा देणारा एक स्मारक म्हणून जे आहे याच्या पुढे आपण सगळे लोक बघणार आहोत. मला वाटतं आजच्या दिवशी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा इथे उभा राहतो, माझ्यासाठी देखील खूप आनंदाचा दिवस आहे, समाधानाचा दिवस आहे की कित्येक वर्षापासून लोकांची मागणी होती की डोंबिवलीचं जे प्रवेशद्वार आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा राहायला पाहिजे. ती आज मागणी पूर्ण झालेली आहे. मी यासाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री दोघांचेही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज हे गेल्या 2.5 वर्षापासून ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये कारभार सुरू आहे, जो जो निधी लागला या कल्याण लोकसभेसाठी तो तो निधी देण्याचं काम तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी असतील, आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, नेहमी त्यांचं बारीक लक्ष जे आहे ते कल्याण लोकसभेवरती राहिलेलं आहे आणि कल्याण लोकसभेच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या गोष्टी देण्याचं काम केलेलं आहे. मी सगळ्यांचं खूप खूप शासनाचं, त्याचबरोबर महानगरपालिकेचं देखील खूप खूप धन्यवाद इथे व्यक्त करतो.
खासदार साहेब, आपण जर बघितलं तर नागपूरमध्ये दोन
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.